स्वागत आहे सर्वांचे आपल्या या चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आहे 16 नोव्हेंबर 2025 आणि आज आपण आहोत शेतकऱ्यांच्या आवडतीचे व्यापारी म्हणजे कापूस व्यापारी ते म्हणजे कृष्णा बुवारगडे यांना जवळजवळ 2 ते 2.5 लाख शेतकऱ्यांशी ते आलेले आहेत आणि रोज आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी मित्रांसाठी कापूस बाजारभावाबद्दल माहिती देत असतो. आपल्या चॅनलचा हेतू एकच आहे की रोज आपल्या शेतकऱ्यांपर्यंत खरा आणि प्रत्यक्ष जो रिअल भाव आहे तो शेतकरी मित्रांपर्यंत गेला पाहिजे, हा हेतू आहे. आज आपण आहोत वाळूजमध्ये आणि आपण कृष्ण भोकडे आहे त्यांच्याकडे आज जाणून घेऊयात की आज काय मिळतोय कापसाला बाजारभाव. भाऊ, सांगा, काय भाव मिळतोय कापसाला आज?
आज सुपर माल चालू आहे 68, 68.5 रुपये.
बरं, कापसाची काय स्थिती कसं काय आज कापसाची आता?
सध्या थोडा आवक थांबलेली आहे. माल भाव कमी झाल्यामुळं. बरं, 7,000चा भाव होता ओनली कापसाची. त्याच्या थोडेसे मावचरवाले 7,000 विकले गेले, पण आज सुक्या मालाला भाव मिळत नाही.
ठीक आहे माल आणि ICC केंद्र केंद्र सुरू झाले, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी भरपूर कंडिशन ठेवलेलं आहे. त्यांनी 8 ते 10 मावचरमध्ये माल तेच माल खाली करणार आहे आणि जे वरच्या मावचर येईल 12-13 ते माल खाली होणार नाही, ते वापस जाणार.
शेतकरी मित्र, आपण बघत आहोत की आता शेतकऱ्याने जर इथून गाडी भरली आणि त्याला त्या CCIच्या केंद्रावर जर कापूस घेऊन जायचं असेल तर त्याला तो गाडीचं जाणार येण्याचा खर्च आणि त्या ठिकाणी गेल्याच्यानंतर त्यांचे परत नियम अटी असणारे, हे शेतकऱ्यांना कुठं परवडण्याजोगं नाही आहे. तर आपण या व्यापाऱ्याकडे आहे आणि त्यांच्यासोबत शेतकरी देखील आहे. काय कसे घेतात कापूस आपले व्यापारी?
घेतात 68, 68.5.
बरं, त्यांचं माप वगैरे कसं काय, व्यवस्थित आहे का?
एकदम clear हो,
क्लिअर आहे. काही कमी जास्त करतात का?
नाही, नाही,
नाही ना? हे आहे शेतकरी मित्रांनो या व्यापाऱ्याची जे आपण प्रत्यक्ष शेतकरी मित्रांकडून आपण जाणून घेतो. तुमचं काय नाव बाबा?
नाव मालिक.
बरं, कसं काय कापसाची स्थिती? वहीच आहे. अच्छे, तुम्ही हे माप देखील बघू शकता. थोडं जवळ दाखवा इकडं. या आहे, हा ग्रॅमचा काटा आहे. याच्यामध्ये कुठेही वरती 35 ग्रॅम जरी भेटले तरी शेतकरी मित्रांना त्याचा देखील पैसा या ठिकाणी मोजला जातो.
मोजला जातो.
हा, हे व्यापार म्हणजे शेतकरी प्रत्यक्ष देखील आपल्याला ते सांगतायत. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव.